हॅलो, हाय, नमस्कार. मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Rutu and Mamma's Vlog. तर मी आज तुमच्यासोबत आठवड्याची पूर्वतयारी कशी करायची, म्हणजे आठवडाभर आपला स्वयंपाक लवकर होईल आणि स्वयंपाकासाठी लागणारा वेळही वाचेल, तर हेच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. तर मी आता 8 ते 10 दिवस पुरतील एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. तर यातले थोडे शेंगदाणे मी भाजून ठेवणार आणि उरलेले शेंगदाण्याचं मी कूट बनवून ठेवणार आहे. तर भाजलेले शेंगदाणे असतील तर मग आपण खिचडी बनवते वेळेस, पोहे, उपमा बनवते वेळेस पण भाजलेले शेंगदाणे असतील तर पटकन तेलात टाकता येतात. आणि कुटाचं म्हणाल तर प्रत्येक भाजीमध्ये शक्यतो आपल्या शेंगदाण्याचं कूट हे तर लागतंच. तर मी खूप म्हणजे एकदाच 15 दिवस, महिनाभर पुरेल एवढं कूट बनवून ठेवत नाही, कारण जास्त कूट बनवलं तर नंतर त्याचा शेंगदाण्याच्या कुटाचा खमंगपणा आणि तो कुरकुरीतपणाही जातो. त्यामुळे शक्यतो 8 ते 10 दिवस पुरेल एवढंच शेंगदाण्याचं कूट बनवून ठेवा. त्यानंतर लगेच मी रवा पण 8 दिवस पुरेल एवढा भाजून ठेवते. तर आता माझा मुलगा लहान आहे, त्याच्यामुळे मग रव्यापासून खूप सारे आपण पदार्थ बनवू शकतो. त्यामुळे रवा जर भाजलेला असेल तर पटकन काही बनवून त्याला मी देऊ शकते. त्यासाठी मी आठवडाभर पुरेल एवढा रवाही भाजून ठेवते. तर या सर्व गोष्टी जर आपण आठवड्यातून एका तास काढला आणि या सर्व गोष्टी करून ठेवल्या तर मग पूर्ण आठवडाभर आपल्याला म्हणजे या गोष्टीसाठी वेळ देण्याची गरज पडत नाही. तर आता एका बाजूला शेंगदाणे भाजते, रवा पण भाजतो, त्याचबरोबर मी लगेच लसूण सोलून ठेवते, कारण लसूण सोललेला आपल्या घरामध्ये खूप महत्त्वाचा घटक आहे. कारण 4 लसणाच्या पाकळ्या घेतल्या ठेचून लगेच भाजीला आपण कोणतीही भाजी असेल तर फोडणी देऊ शकतो. तर आता लसूण सोलत सोलत मध्ये मध्ये मी रव्याला पण म्हणजे असं फिरवत आहे आणि शेंगदाण्यांना पण, म्हणजे ह्या दोन्ही गोष्टी हातोहात होऊन जातात. आता रवा मी खूप असं एकदम लालसर होईपर्यंत भाजत नाही, कारण काही बनवायचं असेल तर आपण तुपामध्ये तो रवा भाजतोच, त्यामुळे मग मी थोडासा भाजून घेते आणि शेंगदाणेही भाजलेले आहेत तर लसूण पण मी पटकन सोलून घेते. आता ह्या लसणातील अर्धा लसूण मी वाटण बनवण्यासाठी ठेवणार आणि अर्धा लसूण असाच एखादी सुकी भाजी बनवण्यासाठी म्हणजे आपण कधी कधी खोबऱ्याचं आणि लसणाचं वाटण बनवतो तर त्याच्यासाठी ठेवणार आहे. तर आता मी कांद्याचं आणि खोबऱ्याचं वाटण बनवत आहे. तर आता मी इथं 4 मोठे असे कांदे घेतलेले, त्याचं बारीक असं उभे कट करून घेतले. आता कढईमध्ये मी थोडंसं तेल टाकणार आहे आणि कांदा लालसर होईपर्यंत तो छान असा भाजून घ्यायचा आहे आपल्याला.
कांद्याचं खोबऱ्याचं वाटण जर असेल तयार तर आपण त्यापासून व्हेज किंवा नॉनव्हेज भाज्या ज्या आपण रस्सा भाज्या बनवतो त्या पटकन होतात. तर मी खोबरेही खिसून ठेवते आठवडाभर पुरेल एवढं. तर यावेळेस मी थोडंसं जास्तच ठेवलेलं आहे, कारण थोडंसं खोबरं शिल्लक होतं, म्हटलं ते कशाला ठेवायचं म्हणून पटकन ते पण खिसूनच ठेवलं. त्याचा कांदा छान असा लालसर भाजलेला आहे, त्यामध्येच आता मी खोबरं टाकलं. तर तुम्ही कांदा वेगळा खोबरं वेगळं असंही भाजू शकता, पण मी दोन्ही एकत्रच भाजलेलं आहे. पण कांदा भाजत आल्यानंतर त्यामध्ये खोबरं टाकायचं. तर काय होतं, कांदा भाजायला खूप उशीर लागतो आणि खोबरं पटकन भाजलं जातं. त्यामध्येच मी थोडंसं आलं टाकलं, त्यानंतर लसूण, या सर्व गोष्टी आपल्याला पूर्णपणे लालसर होईपर्यंत भाजून घ्यायच्या. आणि आता उरलेला लसूण मी अशा प्रकारच्या एका डब्बीमध्ये ठेवून देते, कारण एखादी पालेभाजी असेल तर मग पटकन लसूण लागतोच लागतो. तर उरलेलं जे खोबऱ्याचं किस होता तो पण मी अशा प्रकारच्या एका काचेच्या भरणीत भरून ठेवला, कारण कधी कधी काय होतं की आपल्या एखाद्या भाजीसाठी फक्त खोबऱ्याचं आणि लसणाचंच फक्त वाटण लागतं, मग त्या दोन्ही गोष्टी असतील तर मग काही टेन्शनच राहत नाही. तर रवा पण थंड झाला, तर थंड झाल्यानंतर मी अशा प्रकारच्या एका स्टीलच्या डब्यामध्ये काढून ठेवते. तर अशा प्रकारे आपण आठवडाभराची तयारी केली तर पूर्ण आठवडाभर आपल्याला काही म्हणजे ह्या गोष्टीसाठी वेळ द्यायची गरज नाही आणि टेन्शनही नसतं. तर आता शेंगदाण्याचं कूट पण मी एकदम बारीक असं नाही बनवून ठेवत, कारण कधी कधी आपल्या पालेभाजीसाठी थोडंसं मोठंच शेंगदाण्याचं कूट लागतं. तर काही शेंगदाण्याचं कूट मी एकदम बारीक बनवून ठेवते आणि थोडेसे शेंगदाण्याचं कूट मी जस्ट ओबडधोबड म्हणजे वाटलं जातं. रस्सा भाजीसाठी शक्यतो आपण एकदम बारीकच कुटाचा वापर करतो. तर हे आता कूट माझं आठवडाभरासाठी तयार झालेलं आहे. आणि आता आपले म्हणजे कांदा खोबरं ते छान भाजलेलं आहे, त्यामध्येच आपल्याला कोथिंबीर पण टाकायची आहे. पूर्णपणे लालसर होईपर्यंत हे भाजलेलं आहे. आता ते भाजले ते मी थंड होण्यासाठी ठेवलं. तर आता आपल्या घरातील महत्त्वाचा घटक म्हणजे आपला मसाले डब्बा. तर त्याही गोष्टी आपण आठवड्यातून चेक केल्या पाहिजेत, त्यातलं काही संपलं आहे, काही त्यामध्ये गोष्टी ॲड करायच्या आहेत. तर आता या पण गोष्टी मी करून ठेवते. त्यानंतर मग तेलाचा डब्बा असेल, चपातीचं लावण्याचं तेल असेल, भाजीचं तेल असेल, ह्या छोट्या छोट्या गोष्टी आपण करून ठेवायला पाहिजे.
तर आता वाटण मी मिक्सरमधून छान असं वाटून घेतलेलं आहे. शेवटी वाटून घेतल्यानंतर तुम्ही मग तेलामध्ये ते छान असं परतून ठेवू शकता, पण मी तसंच ठेवते कारण मी खूप सारं बनवत नाही आणि लगेच माझा त्या वाटणाचा वापर होतो आणि मग मी तेलामध्येच टाकते, त्याच्यामुळे मग मी तेलामध्ये नाही परतत. तर ही सर्व माझी मसाल्याची तयारी झालेली आहे. आता भाजीची तयारी, तर आत्ता हिवाळा चालू असल्यामुळे खूप छान अशी फ्रेश दररोजच्या दररोज भाज्या भेटतात, तरी पण मी 4-5 दिवस पुरेल एवढ्या भाज्या आणून ठेवते. तर ही लाल माठाची भाजी, तर ती पण मी स्वच्छ अशी धुवून सुकवून ठेवलेली आहे. तर त्याच्यावरती मी अशा प्रकारे एक टिश्यू पेपर ठेवून मग ते डब्बा ठेवून देते. टिश्यू पेपर नाही लावला तरी काही हरकत नाही, कारण भाज्या आपण शक्यतो म्हणजे जास्त दिवस नाही ठेवत आणि ठेवल्या पण नाही पाहिजेत. तर आता पालक जी भाजी असेल तर अशा मोठ्या काही भाज्या असतील तर मी अशा प्रकारे पेपरमध्ये त्या फोल्ड करून ठेवते, म्हणजे भाज्या लवकर खराब नाही होत. तर आता इथे ही महत्त्वाची टीप म्हणजे ज्यावेळेस आपण फ्रीजमध्ये लिंबू ठेवतो तर ते डायरेक्ट डब्यामध्ये न ठेवता अशा प्रकारचं एक म्हणजे न्यूजपेपर घ्यायचा आणि त्याच्यामध्ये फोल्ड करून थोडंसं ठेवायचं. तर अशा प्रकारे लिंबू ठेवले तर ते खूप दिवस फ्रेश राहतात. भेंडी पण मी छान अशी धुवून पूर्णपणे, शक्यतो भाज्या धुतल्यानंतर पूर्णपणे सुकवून ठेवायच्या, नाही तर मग त्या थोड्याशा ओलसर जरी असल्या तर पटकन त्याला पाणी सुटतं आणि मग भाज्या खराब होतात. तर अशा प्रकारे मी 2 प्रकारच्या मिरच्या आणि ते ज्या थोड्याशा जास्त तिखट आणि थोड्याशा कमी तिखट त्याच्या पण मी देठ काढून स्वच्छ धुवून सुकवून ठेवल्या. तर अशा प्रकारचे डबे म्हणजे आपण कधी जेवणाचं पार्सल आणतो किंवा आईस्क्रीमचे डबे, तर हे डबे खूप म्हणजे जास्तीच फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी कामी येतात. तर टोमॅटो असं या ठिकाणी मी एक टीप नक्की शेअर करेल, ती म्हणजे टोमॅटोचं जे देठ आहे ते आपण खालच्या बाजूने ठेवायचं, त्यामुळे टोमॅटो जास्त दिवस खराब होत नाहीत. तर कोथिंबीर पण धुवून सुकवून छान अशी ठेवली. मग कोथिंबीर ठेवायच्या अगोदर मी एक टिश्यू पेपर खाली पण टाकला आणि वरती पण, त्याच्यामुळे मग खूप दिवस कोथिंबीर छान राहते. तर आता ही माझी सर्व भाज्यांची तयारी झालेली आहे.